Blood sugar, मधुमेही व्यक्तींच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट सगळं काही याच आकड्याभोवती फिरत असतं. पण तो आकडा कधी तपासावा? सकाळी उठल्या उठल्या की नाश्त्यानंतर? हा प्रश्न वाटतो सोपा, पण तितकाच तो गुंतागुंतीचा आहे. आज आपण ह्याच कोड्याचा उलगडा करणार आहोत. आपल्याकडे रक्तातील साखरेच्या अचूक तपासणीसाठी योग्य वेळ यावर खूप सखोल माहिती आहे. पण आज आपण फक्त कधी तपासावा हे नाही बघणार, तर का तपासावं याच्या मुळाशी जाणार आहोत. म्हणजे यामागे विज्ञान काय आहे आणि असे कोणते छुपे विलन आहेत जे आपल्या मीटरवरचा आकडा काहीही दाखवू शकतात. आज आपण एका डिटेक्टिव्हसारखं काम करणार आहोत. रक्तातील साखरेच्या आकड्यांमागे दडलेले खरे गुन्हेगार शोधून काढणार आहोत.
उत्तम कल्पना आहे, कारण ग्लुकोमीटरवरचा प्रत्येक आकडा हा खरं तर एक सुगावा असतो आणि तो जर आपण योग्य वेळी आणि योग्य संदर्भात वाचला नाही तर आपण चुकीच्या निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो आणि नियंत्रणाचा सगळा खेळ तो याच सुगाव्यांवर अवलंबून आहे.
चला तर मग आपल्या तपासाची सुरुवात करूया. पहिला आणि सर्वात मोठा प्रश्न, फास्टिंग शुगर म्हणजे सकाळी उपाशीपोटी साखर तपासणं आणि जेवणानंतर तपासणं यात नेमका फरक काय? दोन्ही आकडे इतके वेगळे का असतात?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. या दोन तपासण्या म्हणजे कसं सांगू, एकाच गुन्ह्याच्या दोन वेगवेगळ्या साक्षीदारांसारख्या आहेत. फास्टिंग ब्लड शुगर म्हणजे रात्री साधारण आठ ते दहा तास काहीही न खाता तपासलेली साखर. ही आपल्याला सांगते की जेव्हा पोटावर अन्नाचा कोणताही भार नसतो तेव्हा आपलं शरीर ग्लुकोजचं व्यवस्थापन कसं करतं. यात मुख्य भूमिका आपल्या यकृताची म्हणजे लिव्हरची असते. ते गरजेनुसार साखर रक्तात सोडतं किंवा साठवून ठेवतं. फास्टिंग शुगर आपल्याला या मूळ यंत्रणेबद्दल माहिती देते.
अच्छा, म्हणजे ही शरीराची डिफॉल्ट सेटिंग तपासण्यासारखं आहे.
अगदी बरोबर.
आणि जेवणानंतरची शुगर, ती काय सांगते?
जेवणानंतरची साखर, जिला आपण पोस्ट प्रँडियल म्हणतो, ती पूर्णपणे वेगळी गोष्ट सांगते. ती आहे शरीराच्या रिॲक्शन टाईमची परीक्षा. तुम्ही जेव्हा जेवता, विशेषतः कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स खाता, तेव्हा रक्तातील साखर वेगाने वाढते.
हं.
आता या वाढलेल्या साखरेला नियंत्रणात आणण्यासाठी आपलं स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियास ते इन्सुलिन नावाचं हार्मोन तयार करतं.
हो. हो.
तर जेवणानंतर एक दोन तासांनी केलेली तपासणी हे दाखवते की तुमचा इन्सुलिन किती प्रभावीपणे आणि वेळेवर काम करतंय.
ठीक आहे. म्हणजे फास्टिंग शुगर दाखवते की शरीर शांत असताना कसं काम करतं आणि पोस्टप्रँडियल शुगर दाखवते की शरीर दबावाखाली म्हणजे जेवणानंतर कसं काम करतं.
हो. पण इथेच एक गुंतागुंत आहे जी अनेकांना गोंधळात टाकते. आपल्या माहितीनुसार काही लोक म्हणतात की त्यांनी रात्रभर काहीही खाल्लेलं नसतं तरीही त्यांची सकाळची फास्टिंग साखर वाढलेली असते. हे कसं शक्य आहे? म्हणजे उपाशीपोटी साखर वाढणं हे तर विज्ञानाच्या विरोधात वाटतंय. बरोबर. आणि हा आपल्या तपासातला पहिला मोठा ट्विस्ट आहे. या स्थितीला डॉनफेनॉमेनन म्हणजे पहाटेचा परिणाम असं म्हणतात. हे समजून घेणं खूप रंजक आहे. आपल्या शरीराचं एक नैसर्गिक घड्याळ असतं.
पहाटे साधारण तीन ते चारच्या दरम्यान आपलं शरीर आपल्याला दिवसासाठी जागं करायची तयारी सुरू करतं. या प्रक्रियेत कॉर्टिसॉल, ग्रोथ हार्मोन यांसारखे काही हॉर्मोन्स स्रावतात.
एक मिनिट, कॉर्टिसॉल म्हणजे तो Stress हार्मोन?
अगदी बरोबर, तोच.
पण या हार्मोनचा साखरेवर का परिणाम होतो? याचा आपल्या उत्क्रांतीशी काही संबंध आहे का? म्हणजे आधीमानवाला सकाळी शिकारीसाठी किंवा धोक्यापासून पळण्यासाठी तयार करायला शरीराने केलेली ही व्यवस्था आहे का, जी आता त्रासदायक ठरते?
अगदी अचूक मुद्दा पकडला आहे तुम्ही. तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे. हे हार्मोन्स यकृताला संदेश देतात की आता उठायची वेळ झाली आहे, शरीराला ऊर्जेची गरज पडणार आहे, त्यामुळे रक्तात थोडी साखर सोडा. सामान्य व्यक्तीमध्ये काय होतं की स्वादुपिंड लगेच थोडं इन्सुलिन तयार करून ही वाढलेली साखर नियंत्रणात ठेवतं. पण मधुमेही व्यक्तींमध्ये इन्सुलिनची क्रिया मंदावलेली असल्यामुळे किंवा पुरेशी नसल्यामुळे ही वाढलेली साखर तशीच राहते.
आणि सकाळी तपासल्यावर जास्त दिसते?
बरोबर.
वाह! <laughs> म्हणजे ही काहीतरी चूक नाही, तर शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी मधुमेहामुळे नीट हाताळली जात नाही. पण मग याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळी सकाळी वाढलेली साखर ही डॉन फिनॉमिननच असेल. यामागे इतरही काही सहआरोपी असू शकतात, नाही का?
नक्कीच. डॉनफेनॉमेनन हा एक मुख्य संशयित आहे, पण तो एकटा काम करत नाही. त्याला मदत करणारे अनेक घटक आहेत. पहिला आणि सर्वात दुर्लक्षित घटक म्हणजे झोप.
झोप.
हो, अनेक अभ्यासांमधून हे सिद्ध झालं आहे की रात्रीची सहा तासांपेक्षा कमी किंवा अपुरी झोप शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स वाढवते. सोप्या भाषेत सांगायचं तर शरीर इन्सुलिनला जुमानत नाही. त्यामुळे सकाळी साखर वाढलेली दिसू शकते.
आणि मानसिकताण, आपल्या माहितीमध्ये त्याचाही उल्लेख आहे. मला हे नेहमीच आश्चर्यकारक वाटतं. म्हणजे आपण फक्त विचार करतो आणि त्याचा परिणाम रक्तातील साखरेवर होतो. हे कसं काम करतं? म्हणजे फक्त चिंता केल्याने शरीर साखर तयार करतं का?
अगदी बरोबर. तुम्ही जेव्हा ताण घेता तेव्हा शरीर त्याला एका धोक्याचं सिग्नल समजतं आणि धोक्याला सामोरं जाण्यासाठी काय लागतं? ऊर्जा.
अर्थात ऊर्जा.
म्हणून मग कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन, ज्याला Stress हॉर्मोन म्हणतात, तो मोठ्या प्रमाणात स्रवतो. हा हॉर्मोन थेट यकृताला साखर तयार करायला सांगतो. त्यामुळे तुम्ही रात्रीचे जेवण अगदी योग्य घेतलेलं असलं तरीही ऑफिसच्या कामाचा ताण किंवा कौटुंबिक चिंता तुमच्या सकाळच्या साखरेचा आकडा वाढवू शकते.
म्हणजे झोप आणि ताण हे झाले छुपे गुन्हेगार आणि रात्रीचं जेवण तो तर उघड उघड परिणाम करत असणार.
हो, पण त्यातही एक गंमत आहे. रात्री उशिरा जेवणं किंवा जेवणात पिझ्झा, मिठाई, भात यांसारखे पदार्थ जास्त खाणं याचा परिणाम सकाळी दिसतोच. पण या व्यतिरिक्त आजारपण हा सुद्धा एक महत्वाचा घटक आहे.
आजारपण म्हणजे ताप वगैरे?
हो, साधं सर्दी, खोकला, ताप किंवा कोणतंही इन्फेक्शन असेल तर शरीर सर्व्हायव्हल मोडमध्ये जातं.
या काळात शरीर स्वतःहून जास्त ग्लुकोज तयार करतं, कारण त्याला त्या आजाराशी लढण्यासाठी ऊर्जेची गरज असते.
हे सगळं खूपच महत्वाचं आहे, कारण यामुळे अनेक गैरसमज दूर होऊ शकतात. चला, आता आपण आपल्या केस फाईलमधली काही उदाहरणं पाहूया. काही सामान्य गैरसमज आणि त्यामागचं सत्य. पहिला गैरसमज, फास्टिंग साखर नॉर्मल म्हणजे सगळं ठीक आहे.
हा सर्वात मोठा आणि धोकादायक गैरसमज आहे. आपल्याकडील माहितीत रमेश नावाच्या व्यक्तीचं उदाहरण आहे. त्यांची फास्टिंग शुगर नेहमी नव्वद शंभरच्या आसपास असायची, जी उत्तम आहे. त्यामुळे ते अगदी निश्चिंत होते. पण त्यांचा तीन महिन्यांचा सरासरी रिपोर्ट म्हणजे H B A one C तो मात्र सतत वाढलेला यायचा. डॉक्टरांनाही आश्चर्य वाटायचं.
मग नक्की काय घडत होतं? कुठे चुकत होतं?
घडत हे होतं की ते जेवणानंतरची साखर कधीच तपासत नव्हते. जेव्हा डॉक्टरांच्या सांगण्यावरून त्यांनी ती तपासायला सुरुवात केली, तेव्हा लक्षात आलं की जेवणानंतर त्यांची साखर दोनशे वीस दोनशे पन्नास पर्यंत जायची.
अरे देवा!
हो, दिवसभरातले अनेक तास त्यांची साखर वाढलेली असायची, ज्याचा परिणाम H B A one वर दिसायचा. फक्त सकाळचा एक नॉर्मल आकडा पाहून ते एका मोठ्या धोक्याकडे दुर्लक्ष करत होते.
बापरे. दुसरा गैरसमज, रोज एकदाच साखर तपासली की पुरे. याचं उदाहरण सीमा आहे, बरोबर?
हो, सीमा फक्त सकाळीच तपासणी करायची आणि तिचे आकडे नॉर्मल असायचे. पण तरीही तिला दिवसभर थकवा, मरगळ जाणवायची. डॉक्टरांनी तिला एक प्रयोग करायला सांगितला. सकाळी नाश्त्यापूर्वी, नाश्त्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी असं चार वेळा तपासा. तेव्हा खरी समस्या समोर आली. तिची सकाळची साखर नॉर्मल असली तरी दिवसभरात तिच्या साखरेत मोठे चढउतार व्हायचे. वेगवेगळ्या वेळेचे आकडे आपल्याला नियंत्रणाचं पूर्ण चित्र देतात, जसं सीसीटीव्ही फुटेजमुळे आपल्याला घटनेचा पूर्ण क्रम कळतो.
खरंय. आणि हा एक तर खूपच कॉमन आहे, साखर वाढली म्हणजे औषध काम करत नाही. लोक लगेच घाबरतात आणि
हो, आणि डॉक्टरांना दोष देतात किंवा स्वतःच औषधं बदलण्याचा विचार करतात.
अगदी.
अनिलचं उदाहरण हेच सांगतं. त्याला काही दिवसांपूर्वी ताप आला होता. औषधं तीच सुरू असूनही त्याची साखर दोनशेच्या वर गेली. तो घाबरला. त्याला वाटलं औषधांचा परिणाम संपला. पण जसा त्याचा ताप उतरला तशी त्याची साखर परत नियंत्रणात आली, कारण इथे गुन्हेगार औषध नव्हतं, तर त्याचा आजारपणाचा ताण होता.
आणि शेवटचा आणि सर्वात रंजक गैरसमज, रात्री जेवण टाळलं तर सकाळी साखर कमी येते. हे तर उलटं वाटतंय.
हो, आणि हे उलटं परिणाम करू शकतं. आपल्याकडे सुरेशचं उदाहरण आहे. त्याने वजन कमी करण्यासाठी आणि साखर नियंत्रणात आणण्यासाठी रात्री जेवणच बंद केलं. त्याला वाटलं उपाशी राहिल्याने सकाळी साखर नक्कीच कमी येईल. पण झालं उलटंच. त्याची सकाळची साखर एकशे ऐंशीच्या वर जाऊ लागली.
थांबा, म्हणजे काही न खाता साखर वाढली.
हे डॉन फेनोमेननपेक्षाही विचित्र आहे. हे कसं काम करतं?
याला रिबाउंड हायपरग्लायसिमिया म्हणतात. जेव्हा तुम्ही खूप जास्त वेळ उपाशी राहता, तेव्हा तुमच्या शरीराला वाटतं की बाहेरून ऊर्जा मिळणं बंद झालं आहे, आता आणीबाणीची वेळ आहे. हा संदेश यकृताला मिळतो आणि ते स्वतःकडे साठवून ठेवलेली साखर वेगाने रक्तात सोडायला सुरुवात करतं.
अरे!
म्हणजे तुम्ही जेवण टाळून शरीराला घाबरवलं आणि शरीराने घाबरून जास्त साखर तयार केली. हे असं आहे की गाडीत पेट्रोल कमी आहे म्हणून गाडी इंजिनमधलं ऑइल जाळायला सुरुवात करते, जी जास्त धोकादायक आहे.
अप्रतिम. म्हणजे कमी खाणं नाही, तर योग्य वेळी योग्य प्रमाणात खाणं महत्वाचं आहे. मग या सगळ्या माहितीचा विचार करता आपल्या श्रोत्यांसाठी अचूक तपासणीसाठी काय करायला हवं? आपल्या डिटेक्टिव्ह टूलकिटमध्ये काय काय असायला हवं?
नक्कीच. काही गोष्टी कायम लक्षात ठेवायला हव्यात. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे H B A one C चाचणी आणि रोजची साखर यातला फरक समजून घेणं. रोजची तपासणी म्हणजे त्या दिवसाचा स्नॅपशॉट, तर H B A one C म्हणजे मागच्या तीन महिन्यांची मूव्ही आहे. रमेशच्या बाबतीत झालं तसं स्नॅपशॉट चांगला असूनही मूव्ही खराब असू शकते. त्यामुळे दोन्हीवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
आणि व्यायामाच्या वेळेचाही काही परिणाम होतो का? म्हणजे सकाळी व्यायाम करणं जास्त चांगलं की संध्याकाळी?
विजयच्या उदाहरणावरून हे स्पष्ट होतं. त्याला सकाळी वाढलेल्या साखरेचा त्रास होता. डॉक्टरांनी त्याला फक्त एक बदल करायला सांगितला, रात्री जेवल्यानंतर पंधरा वीस मिनिटं संथ गतीने चाला.
फक्त एवढंच?
हो. या एका छोट्या बदलामुळे त्याची सकाळची फास्टिंग साखर पंधरा ते वीस अंकांनी कमी झाली, कारण संध्याकाळच्या हलक्या व्यायामामुळे शरीरातील इन्सुलिनची संवेदनशीलता वाढते आणि रात्रभर साखर नियंत्रणात राहायला मदत होते.
आणि आपण ज्या हत्याराने म्हणजे ग्लुकोमीटरने तपासणी करतो त्याबद्दल काय? तोच जर खोटं बोलत असेल तर?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. राजेशच्या बाबतीत हेच घडलं होतं. तो घरी तपासल्यावर त्याची साखर नेहमी दीडशे सव्वाशे यायची, पण लॅब रिपोर्ट मात्र एकशे दहा यायचा. तो गोंधळून गेला होता. नंतर कळलं की त्याच्या मशीनच्या स्ट्रिप्स एक्सपायर झाल्या होत्या आणि मशीनही जुनं झालं होतं. त्यामुळे वेळोवेळी आपलं मशीन लॅब रिपोर्टसोबत तपासून पाहणं, म्हणजे कॅलिब्रेट करणं आणि स्ट्रिप्सची एक्सपायरी डेट तपासणं अत्यंत गरजेचं आहे.
नाहीतर आपण चुकीच्या माहितीच्या आधारावर चुकीचे निर्णय घेत राहू.
बरोबर.
आणि एक अगदी साधी पण महत्वाची गोष्ट, हात धुणे. याने खरंच इतका फरक पडतो का?
खूप जास्त. विचार करा, तुम्ही आत्ताच एक संत्र किंवा सफरचंद खाल्लंय आणि हात न धुता तपासणी केली. तुमच्या बोटावर राहिलेला फळाच्या रसाचा एक लहान कणही तुमच्या रक्ताच्या नमुन्यात मिसळू शकतो.
आणि रीडिंग वाढवू शकतो.
हो, रीडिंग तीस चाळीस अंकांनी वाढवू शकतो. त्यामुळे तपासणीपूर्वी साबणाने स्वच्छ हात धुवून ते पूर्णपणे कोरडे करणं हे बंधनकारकच आहे. नाहीतर तुम्ही पुराव्यांशी छेडछाड करत आहात.
आणि एक सर्वात महत्त्वाचा सल्ला, तुलना टाळा. प्रत्येकाची टार्गेट रेंज वेगळी असते. वय, इतर आजार, एकूण आरोग्य स्थितीनुसार डॉक्टर ती ठरवतात. तुमच्या मित्राची किंवा नातेवाईकाची नॉर्मल साखर तुमच्यासाठी नॉर्मल असेलच असं नाही. त्यामुळे दुसऱ्याच्या आकड्यांशी आपल्या आकड्यांची तुलना करून स्वतःला ताण देऊ नका.
तर मग या सगळ्या तपासातून आपण काय शिकलो? रक्तातील साखरेचं नियंत्रण म्हणजे फक्त एक आकडा नाही, तर एक संपूर्ण चित्र आहे. योग्य वेळ, सातत्य, झोप, ताण, आजारपण, रात्रीचं जेवण, व्यायामाची वेळ या सगळ्या गोष्टी त्या चित्राचा भाग आहेत.
अगदी बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका दिवसाच्या रीडिंगवरून कोणताही निष्कर्ष काढू नका. आज साखर वाढली म्हणून घाबरून जाऊ नका किंवा आज कमी आली म्हणून अतिउत्साही होऊन सगळं पथ्य सोडू नका. किमान पाच ते सात दिवसांचा पॅटर्न म्हणजे एक ट्रेंड पाहिल्यावरच नियंत्रणाची योग्य दिशा समजते आणि डॉक्टरांनाही उपचारात योग्य बदल करायला मदत होते. आपण नेहमी साखरेच्या आकड्यांवर आणि ते चांगले आहेत की वाईट यावर लक्ष केंद्रित करतो, पण जर आपण हा प्रश्न विचारला की हे आकडे आपल्याला आपल्या शरीराच्या कोणत्या सवयींबद्दल किंवा गरजांबद्दल सांगत आहेत, तर नियंत्रणाचा मार्ग अधिक सोपा होऊ शकतो. तुमचा पुढचा रिपोर्ट फक्त एक आकडा म्हणून पाहण्याऐवजी तो तुमच्या जीवनशैलीचा आरसा म्हणून पाहता येईल का, तो तुमच्याशी काय बोलतोय हे ऐकण्याचा प्रयत्न करता येईल का, याचा नक्की विचार करा.